नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपण पाहत आहोत व्हिडिओ भाग क्रमांक वीस काळ इयत्ता पाचवी शिष्यवृत्ती मराठी प्रथम भाषासाठी हा व्हिडिओ बघत आहोत. चला तर सुरू करूया. काळ लक्षात ठेवा. पुढील वाक्य वाचा व अधोरेखित क्रियापदे नीट पहा. राणी अभ्यास करते. राणीने अभ्यास केला. राणी अभ्यास करील. करते, केला, करील या तिन्ही क्रियापदामध्ये करण्याची क्रिया आहे, परंतु ती घडण्याची वेळ निरनिराळी आहे. करते या क्रियापदावरून क्रिया आता घडते हे समजते. केला या क्रियापदावरून क्रिया पूर्वी घडली हे समजते. करील या क्रियापदावरून क्रिया पुढे घडेल हे समजते. क्रियापदावरून क्रिया केव्हा घडली याचा जो बोध होतो त्यास काळ म्हणतात. मुख्य काळ तीन आहेत: वर्तमान काळ, भूतकाळ, भविष्यकाळ. क्रिया चालू असते तेव्हा क्रियापद वर्तमान काळी असते. क्रिया पूर्वी झालेली असते तेव्हा क्रियापद भूतकाळी असते. क्रिया पुढे व्हायची असते तेव्हा क्रियापद भविष्याकडे असते. म्हणून राणी अभ्यास करते वर्तमान काळ, राणीने अभ्यास केला भूतकाळ आणि राणी अभ्यास करील भविष्यकाळ. तर विद्यार्थी मित्रांनो, या काळावरील आपण क्विज सोडवूया व्हिडिओच्या माध्यमातून, तर लक्ष ठेवा. प्रश्न पहिला, पुढीलपैकी वर्तमानकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळे रंगवा. पर्याय हे आहेत बघा. मी माझे पुस्तक उघडले होते. मी माझे पुस्तक उघडते. सी पर्याय आहे मी माझे पुस्तक उघडीन. डी आहे मी माझे पुस्तक उघडेल. चला तुमचा टाइम सुरू. तर बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, मी माझे पुस्तक उघडते. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी वर्तमानकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळे रंगवा. पर्याय हे आहेत बघा. ताईने चित्र रेखाटले. बी ताई चित्र रेखाटत असेल. सी ताई चित्र रेखाटेल आणि डी आहे ताई चित्र रेखाटते. तुमचा टाइम सुरू. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, ताई चित्र रेखाटते. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी वर्तमानकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळे रंगवा. पर्याय हे आहेत बघा. ए सविता मुंबईला जाते. बी सविता मुंबईला गेली. सी सविता मुंबईला जाईल आणि डी आहे सविता मुंबईला गेली होती. तुमचा टाइम सुरू.
ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, सविता मुंबईला जाते. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी वर्तमान काळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळे रंगवा. पर्याय हे आहेत बघा. मी स्पर्धेत भाग घेतला आहे, मी स्पर्धेत भाग घेणार, सी आहे मी स्पर्धेत भाग घेतला होता आणि डी आहे मी स्पर्धेत भाग घेतला. तुमचा टाइम सुरू. ओळखा बघूया कुठला पर्याय बरोबर असेल. तर ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, मी स्पर्धेत भाग घेतला आहे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी वर्तमान काळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळे रंगवा. वर्तमान काळी तर पर्याय हे आहेत बघा. आई गोष्ट सांगेल, बी आहे आईने गोष्ट सांगितली होती, सी आहे आई गोष्ट सांगत असते आणि डी आहे आईने गोष्ट सांगितली. तुमचा टाइम सुरू. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, आई गोष्ट सांगत असते. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी वर्तमानकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळे रंगवा. पर्याय हे आहेत बघा. ए माझ्या यशाने सर्वजण सुखावतील, माझ्या यशाने सर्वजण सुखावले आहेत. सी आहे माझ्या यशाने सर्वजण सुखावतात आणि डी पर्याय आहे माझ्या यशाने सर्व सुखावले. तुमचा टाइम सुरू. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, माझ्या यशाने सर्वजण सुखावले. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी भूतकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळ रंगवा. पर्याय हे आहेत बघा. मला नाटक पाहायला आवडते, बी आहे मला नाटक पाहायला आवडेल, सी आहे मी नाटक पाहिले आणि डी आहे मी नाटक पाहणार आहे. पर्याय क्रमांक ओळखा. तुमचा टाइम सुरू. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, मी नाटक पाहिले. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी भूतकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळे रंगवा. पर्याय हे आहेत बघा. ए बाई कवितेला चाल लावतात, बी बाई कवितेला चाल लावतील, सी आहे बाईने कवितेला चाल लावली असेल आणि डी आहे बाईने कवितेला चाल लावली. तुमचा टाइम सुरू.
डी हे पर्याय अगदी बरोबर आहे. बाईने कवितेला चाल लावली. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी भविष्यकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळ रंगवा. पर्याय हे आहेत बघा. ए आम्ही केशवसुतांची तुतारी कविता तालासुरात गायली. बी आहे आम्ही केशवसुतांची तुतारी ही कविता तालासुरात गातो. आणि सी पर्याय आहे आम्ही केशवसुतांची तुतारी ही कविता तालासुरात गाऊ. आणि डी पर्याय आहे आम्ही केशवसुतांची तुतारी ही कविता तालासुरात गात असतो. तुमचा टाइम सुरू. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. आम्ही केशवसुतांची तुतारी ही कविता तालासुरात गाऊ. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी भविष्यकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळ रंगवा. पर्याय हे आहेत बघा. मुलांनी बागेची सफाई केली. मुले बागेची सफाई करीत असतील. सी आहे मुलांनी बागेची सफाई केली होती. आणि डी पर्याय आहे मुले बागेची सफाई करतात. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. मुले बागेची सफाई करीत असतील. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी भविष्यकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळ रंगवा. पर्याय हे आहेत बघा. आईने सर्वांना खाऊ वाटला. बी आई सर्वांना खाऊ वाटत होती. सी आई सर्वांना खाऊ वाटत अशी करील. आणि डी आई सर्वांना खाऊ वाटत असते. तुमचा टाइम सुरू. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे. आई सर्वांना खाऊ वाटप करील. पुढचा प्रश्न बघूया. पुढीलपैकी भविष्यकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळ रंगवा. पर्याय हे आहेत पहा. ए आम्ही क्रिकेट खेळलो. बी आम्ही क्रिकेट खेळू. सी आम्ही क्रिकेट खेळलो. आणि डी आहे आम्ही क्रिकेट खेळत असू. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे. आम्ही क्रिकेट खेळू. पुढचा प्रश्न पाहूया. पुढीलपैकी भविष्यकाळी वाक्याच्या पर्याय क्रमांकाची वर्तुळ रंगवा. पर्याय हे आहेत बघा. ए सुरेखा गाणे गात असेल. सुरेखा गाणे गाते. सी सुरेखा गाणे गात असते. आणि डी आहे सुरेखाने गाणे गायले. तुमचा टाइम सुरू. ए हे पर्याय अगदी बरोबर आहे. सुरेखा गाणे गात असे. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या काळाचे योग्य क्रियापद असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. एक भूतकाळ. पर्याय हे आहेत बघा. उठतो, उठला, सी उठेल, डी उठत असतो. तुमचा टाइम सुरू.
बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, उठला. पुढचा प्रश्न पाहूया. दोन नंबर आहे वर्तमान काळ. पर्याय हे आहेत बघा. ए जिंकते, बी जिंकले, सी जिंकू, डी जिंके. तुमचा टाइम सुरू. ए पर्याय बरोबर आहे, जिंकते. पुढचा प्रश्न बघूया. पुढील प्रत्येक प्रश्नात दिलेल्या काळाचे योग्य क्रियापद असणाऱ्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. तीन आहे भविष्यकाळ. पर्याय हे आहेत बघा. गेला, बी जातो, सी जाईन आणि डी आहे गेला होता. तुमचा टाइम सुरू. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, जाईन. पुढचा प्रश्न पाहूया. चार आहे भूतकाळ. पर्याय हे आहेत बघा. ए गडगडते, बी गडगडेल, सी गडगडत, डी आहे गडगडले. तुमचा टाइम सुरू. कुठला पर्याय बरोबर असेल? तर डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, गडगडले. पुढचा प्रश्न पाहूया. पाचवा प्रश्न आहे मधला भविष्यकाळ. पर्याय हे आहेत बघा. ए सुटला, बी सुटत आहे, सी सुटेल आणि डी आहे सुटला होता. तुमचा टाइम सुरू. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, सुटेल. पुढचा प्रश्न पाहूया. पुढील प्रत्येक प्रत्येकासाठी उत्तर म्हणून योग्य पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. जसे संग्रामने धावण्याच्या स्पर्धेत प्रथम क्रमांक पटकावला या वाक्याचा काळ ओळखा. पर्याय हे आहेत बघा. ए वर्तमान काळ, बी भूतकाळ, सी भविष्यकाळ आणि डी आहे साधा काळ. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, भूतकाळ. पुढचा प्रश्न पाहूया. दुसरा प्रश्न आहे, पुढीलपैकी भूतकाळी नसणारे वाक्य निवडा. पर्याय हे आहेत बघा. ए मी दररोज व्यायाम करीन, बी संतोष मामाच्या गावाला गेला, सी सकाळीच वडील कामावर गेले आणि डी आहे आम्ही सांस्कृतिक कार्यक्रमाची तयारी केली होती. तुमचा टाइम सुरू.
ए हे पर्याय अगदी बरोबर आहे, मी दररोज व्यायाम करीन. पुढचा प्रश्न पाहूया. तिसरा प्रश्न आहे, कविता मंडईतून बाजार आणते या वाक्याचे भूतकाळी वाक्य पर्यायातून निवडा. पर्याय हे आहेत पहा. ए कविता मंडईतून बाजार आणत असते. बी कविता मंडईतून बाजार आणेल. सी कविताने मंडईतून बाजार आणला आहे आणि डी आहे कविता मंडईतून बाजार आणत असे. तुमचा टाइम सुरू. डी हे पर्याय अगदी बरोबर आहे, कविता मंडईतून बाजार आणत असे. पुढचा प्रश्न पाहूया. चौथा प्रश्न आहे, अब्दुलने आपले प्राथमिक शिक्षण पूर्ण केले, काळ ओळखा. पर्याय हे आहेत बघा. वर्तमान काळ, बी भूतकाळ, सी भविष्यकाळ, डी साधा काळ. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, भूतकाळ. पुढचा प्रश्न पाहूया. पाचवा प्रश्न आहे, पुढे दिलेल्या वाक्यातील काळ ओळखा. खेळणी तयार करायला बुरडा घरच्या कामट्या आणाव्या लागायच्यात. पर्याय हे आहेत बघा. वर्तमान काळ, बी साधा काळ, सी भूतकाळ आणि डी आहे भविष्यकाळ. तुमचा टाइम सुरू. सी हे पर्याय अगदी बरोबर आहे, भूतकाळ. पुढचा प्रश्न पाहूया. सहावा प्रश्न आहे, पुढील वाक्याचा काळ ओळखा. आपण चमचमणाऱ्या चांदण्यांची शोभा पाहायला जाऊ. पर्याय हे आहेत बघा. ए भूतकाळ, बी भविष्यकाळ, सी वर्तमान काळ, डी आहे साधा काळ. तुमचा टाइम सुरू. बी हे पर्याय अगदी बरोबर आहे, भविष्यकाळ. तर विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद.